नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर कालच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण पेपर 1ची तयारी कशी करायची आणि त्याचं सिलेबस काय काय त्याची चर्चा केलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर 2ची तयारी आणि त्यांचे सिलेबस पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, कुठल्याही परीक्षेला जाताना तुम्हाला त्याचा सिलेबस हा माहीत असायला हवं. सिलेबस पाहिला तर आपल्या लक्षात येतं की आपलं किती अभ्यास झाला आहे आणि काय काय राहिलं आहे. तर आता पाहूयात आपण पेपर 2मध्ये दोन पार्ट असतात, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. तर इंग्रजीचे प्रश्न 25 प्रश्न असणार 50 मार्कासाठी. मग पहा, 25 प्रश्नासाठी आपल्याला सिलेबस भरपूर आहे, मग आपल्याला सगळं सिलेबस हा माहिती असायला हवं. तर पहा, इंग्रजीमधील सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे अल्फाबेट्स. अल्फाबेट्सची सगळं आपल्याला नॉलेज पाहिजे. कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स, एकूण टोटल किती मुळाक्षर असतात इंग्रजी भाषेमध्ये? 26. त्यापैकी 21 कॉन्सोनंट्स, कॉन्सोनंट म्हणजेच व्यंजने, आणि 5 हे वोवेल्स म्हणजेच स्वर असतात. तर इंग्रजी भाषेतील 5 स्वर कोणते आहेत? A, E, I, O, U. तर हे अगदी महत्त्वाचं आहे. त्यानंतर पहा, कॅपिटल आणि स्मॉल लेटर्स आपल्याला ओळखता आले पाहिजेत. त्यांचे अरेंजमेंट, अल्फाबेटिकल ऑर्डर हे आपल्याला आलं पाहिजे. ABCD या वर्णानुक्रमे आपल्याला लेटर्स हे अरेंज करायचे असतात अरेंजमेंटमध्ये. त्यानंतर व्होकॅब्युलरीमध्ये फॅमिलियर वर्ड्स येतात, correlating word, rhyming words, opposite words, word register म्हणजेच काय गटाशी जुळणारे पद, स्मॉल वर्ड फाइंडिंग, एक बिग लेटर तुम्हाला बिग लेटर वर्ड दिलं असतं आणि तिथून आपल्याला स्मॉल लेटर स्मॉल वर्ड्स हे फाइंड आउट करायचे असतात. त्यानंतर आहे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजेच शॉर्ट फॉर्म्स आपल्याला हे सगळं आपल्याला आलं पाहिजे. त्यानंतर आहे parts of the body, body पार्ट्सला काय काय नाव आहेत ते आपल्याला पाठ करायचे आहेत. त्यानंतर बर्ड्स, ॲनिमल्सचे young one, females, cries, cries म्हणजेच त्यांचे ओरडण्याला काय नाव आहे ते देखील आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचे. कलर्स नेम येणार आहे, शेप्स आहेत, ऑब्जेक्ट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत. त्यानंतर आहे सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म, जो अगदी इम्पॉर्टंट आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. त्याचे 3 नियम आहेत विद्यार्थ्यांना. हे जर नियम तुम्ही लक्षात ठेवले तर तुमचं सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म हे कधी चुकणार नाही. तर पहा, ज्या नाउन्सचं शेवट S, S H, C H, O, X आणि झेड यांनी होतं त्याचं आपल्याला प्लुरल ES add करून करायचं आहे आणि बाकीच्याला आपल्याला ओन्ली S add करायचं आहे. जर एखाद्या नाऊनच्या एंडला Y हा लेटर असेल तर Y काढून टाकायचं, आपल्याला IES हे ॲड करायचे. F किंवा F नं एंड होणाऱ्या नाउन्सचं आपल्याला VES add करून प्लुरल करायचं आहे. त्यानंतर पहा आणि सेम लेटर आपल्याला शोधता हे आलं पाहिजे. सेम लेटर देखील अगदी इझी आहे. त्यानंतर पहा, पंक्च्युएशन मार्क्स, पंक्च्युएशन मार्क्समध्ये आपल्याला कोणतं कोणतं आहे ग्रामर, कॅपिटल लेटर्सचे रूल्स, फर्स्ट लेटर आणि आय हे ऑलवेज कॅपिटल असतं. First letter of sentence and I is always capital, हा आहे फर्स्ट रूल कॅपिटल लेटरचा. त्यानंतर प्रॉपर नाउन्सचं फर्स्ट लेटर हे ऑलवेज कॅपिटल काढायचं आपल्याला हे, आणि डेज, मंथ हे सगळ्यांचे नेम जे आहेत त्यांचं फर्स्ट लेटर आपल्याला कॅपिटल काढायचं आहे. आणि ॲब्रेवेशन्स म्हणजे जसं काही शॉर्ट फॉर्म्स असतात त्यांचे फर्स्ट लेटर आपल्याला ऑलवेज कॅपिटल काढायचे, जसं की BA, BSc हे जे काही डिग्रीज आहेत त्यांचे फर्स्ट लेटर आपल्याला कॅपिटल काढायचे, MBBS वगैरे. त्यानंतर कॉमा, कॉमा आहे तुम्हाला ग्रामरमध्ये, फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम, क्वेश्चन मार्क प्रश्नचिन्ह आणि एक्सक्लेमेशन मार्क उद्गारचिन्ह हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. ॲपॉस्ट्रॉफीचा यूज कुठे केला पाहिजे हे देखील आपल्याला आलं पाहिजे, परीक्षेमध्ये ह्याच्यावर प्रश्न असतात. त्यानंतर न्यूमरिकल इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला टाईम टेलिंग हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर या सगळ्या इन्फॉर्मेशनवर मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असते विद्यार्थ्यांना, तुम्ही पाहायचं आहे जेणेकरून तुम्हाला वेळ कमी लागेल आणि तुमची तयारीही चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यानंतर डेट्स, मंथ, डायरेक्शन, कार्डिनल आणि ऑर्डिनल नंबर्स, तर यांचे स्पेलिंग हे चांगल्या प्रकारे आले पाहिजे. कार्डिनल म्हणजे काय? कार्डिनल म्हणजे 1 2 3 हे नंबर्स आणि ऑर्डिनल म्हणजे फर्स्ट, सेकंड, हे तुम्हाला पाठ असले पाहिजे स्पेलिंगसहित. त्यानंतर रिडल्सचा पार्ट आहे, स्टॉक एक्सप्रेशन्स आहेत, आर्टिकल्स, आर्टिकल्स 3 आहेत इंग्रजी भाषेमध्ये ज्याला आपण उपपदे असे म्हणतो, ए अँड the यांचा proper use, prepositions, adjective, adjective म्हणजे काय? विशेषण, प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, यामध्ये in, on, inside, over, out हे सगळे प्रिपोजिशन्स येतात, यांचा यूज आपल्याला करता आला पाहिजे. त्यानंतर आहे सेंटेन्स फॉर्मेशन, सेंटेन्स फॉर्म करायचे आहेत आपल्याला, डायलॉग्स आणि इव्हेंट्स आहेत, परमिशन, रिक्वेस्ट. तर पहा परमिशनसाठी आपल्याला मे हा वर्ड लक्षात ठेवायचा आहे, तर रिक्वेस्टसाठी आपल्याला प्लीज हा वर्ड लक्षात ठेवायचा आहे. हे दोन्ही पार्ट अगदी इम्पॉर्टंट आहे ज्या परीक्षेमध्ये विचारले येतात. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता. त्यानंतर पहा बुद्धिमत्तेचे एकूण 50 प्रश्न आहेत 100 गुणासाठी, तर अशा प्रकारे 150 मार्काचा हा पेपर 2 असतो. तर यामध्ये पहा आकलन सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. आकलनमध्ये येणार आहे तुम्हाला आकलन आहे, आकलनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात. आकलनचा अर्थच काय? समजून घेणे. प्रश्न आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि त्यावरून आपल्याला सूचनाचं पालन करायचं आहे आणि त्यानुसार प्रश्न सोडवायचे असतात. आरशातील प्रतिमा आहे, पाण्यातील प्रतिमा. तर पहा आपल्याला क्लू न लक्षात ठेवायचं आहे. आरशातील प्रतिमामध्ये डावी बाजू उजवीकडे होते तर उजवी बाजू डावीकडे, आणि पाण्यातील प्रतिमामध्ये वरची बाजू खाली जाते तर खालची बाजू ही वर येते.
त्यानंतर आहे वर्गीकरण. यामध्ये पुन्हा 3 पार्ट आहेत, अक्षर, प्रतिमा आणि अंक. अंक, अक्षर आणि आकृती यावर आधारित प्रश्न विचारले जातात. वर्गीकरण करायचं आहे आपल्याला, म्हणजेच गटात बसणारा आकृती, शब्द, अंक हे आपल्याला ओळखायचे असतात. त्यानंतर आहे तर्कसंगती व अनुमान, ज्यामध्ये नाती आहेत, तुलना आहे, घटना आहे, वय, नावात बदल अशा वेगवेगळ्या पार्टवरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतात. त्यानंतर आहे सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषा 5 प्रकारच्या आहेत. अक्षरासाठी अंक, अक्षरासाठी अक्षर, अक्षरासाठी चिन्ह, अंकासाठी अंक आणि अंकासाठी चिन्ह. तर हे सगळे सांकेतिक भाषावर आपण नियमितपणे त्या त्या वेळेमध्ये मी व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही पाहिले असतील. ज्यांनी पाहिले नसेल तुम्ही पाहायचं आहे, याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. शॉर्ट्सचा तुम्ही भरपूर उपयोग करून घ्यायचा विद्यार्थ्यांनो, त्याच्यामध्ये तुमचा खूप चांगला फायदा होणार आहे. त्यानंतर आहे समसंबंध. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या पदाशी चौथ्या पदाशी असतो. तो ओळखून आपल्याला तो प्रश्नचिन्हाच्या जागी असणारा अंक किंवा अक्षर किंवा आकृती ही ओळखायची असते. यामध्ये देखील 3 प्रकार येतात. क्रम ओळखण्यामध्ये पण पुन्हा 3 प्रकार आहेत. तंतोतंत आकृती हे तर अगदी सोपं प्रश्न असतं, जसं मार्क आपल्याला हातचं घालवायचं नाही आहे, हे व्यवस्थित आपल्याला पाहायचं आहे. आकृत्या नीट पाहायच्या, बारक्या निरीक्षण करायचं आहे आणि ऑप्शन एलिमिनेशन मेथड तुम्ही यूज करायचं विद्यार्थ्यांनो, ज्याचा तुम्हाला चांगला प्रकारे उपयोग होणार आहे, तुमचे मार्कही जाणार नाहीत. त्यानंतर आहे कूट प्रश्न, ज्यामध्ये येणार आहे वेन आकृती. वेगवेगळ्या आकृती असतात, सामायिक, असामायिक हे आपल्याला अंक शोधायचे असतात, ज्याच्यावर मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे ऑलरेडी. त्यानंतर आहे रांगेतील स्थान. रांगेतील स्थानावरील प्रश्न हे आपल्याला व्यवस्थित सोडवायचे आहेत, वाचन व्यवस्थित करायचं प्रश्नाचा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे चुकणार नाही. दिशा, दिशावर आधारित प्रश्न, मुख्य दिशा, उपदिशा यांचा आपल्याला नॉलेज असायला पाहिजे. त्यानंतर आहे चौरसातील संख्या. तर पहा, चौरसातील संख्या ओळखणे हा थोडासा अवघड पार्ट आहे, यासाठी तुम्हाला वर्गसंख्या, घनसंख्या, संख्यावरील क्रिया हे सगळ्या प्रकारे आपल्याला चांगले आले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला ही संख्या ओळखणं अगदी सोपं जाणार आहे. घनसंख्या आणि वर्गसंख्या हे चांगले पाठ करून घ्यायचे. त्यानंतर आहे दिनदर्शिका. तर यामध्ये दिनदर्शिका आधारित प्रश्न असतात. सामान्य वर्ष, लीप वर्ष, यामध्ये येणारे दिवस, कोणता वार 53 वेळा येतो, त्यानंतर महत्त्वाचे दिनविशेष, हे सगळं आपल्याला वाचून घ्यायचं आहे. ज्याची तुम्हाला तयारी चांगली करायची आहे, जशी तुम्हाला तयार झाली नाही ती व्यवस्थित तयारी करून घ्यायची विद्यार्थ्यांना. त्यानंतर आहे गटाशी जुळणारे पद, तर हा तर अगदी सोपा पार्ट आहे. त्यानंतर भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता, तर हे प्रश्न देखील अगदी सोपे असतात. शेवटचे 2 पार्ट अगदी सोपे आहेत. बाकीचे प्रश्नांची तयारी तुम्हाला चांगल्या प्रकारे करायची आहे. आणि जर तुम्हाला कोणत्या टॉपिकमध्ये जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचं आहे. आपण त्या पार्टवर आता व्हिडिओ बनवणार आहोत आणि संध्याकाळी तुमच्यासाठी आणखीन एक सरप्रायझिंग व्हिडिओ आहे तो मी घेऊन येणार आहे. तर आता व्यवस्थित तुम्ही तयारी करायची विद्यार्थ्यांनो. उद्या तुमची मंथनची परीक्षा आहे, तर तुम्हा सर्वांसाठी बेस्ट लक. चांगल्या प्रकारे तुम्ही पेपर द्यायचा आहे. प्रश्न वाचायचा आणि व्यवस्थित, घाई करायची नाही आहे. घाई न करता जर तुम्ही प्रश्न वाचला, समजून घेतला आणि पर्याय पाहून जर तुम्ही सोडवला तर तुम्हाला चांगले मार्क नक्कीच पडणार आहेत. I hope तर विद्यार्थ्यांनो, आता आपण इथेच थांबूयात, तर कारण तुमच्यासाठी मला आणखी चांगले व्हिडिओ देखील बनवायचे आहेत. तर आता भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.